नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, सेलू आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, अकोला. शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपये. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू, आवक आहे एकोणीसशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे पासष्ट रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी जिल्ह्यातील सेलू, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे वीस रुपये, सरासरी दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. रेंटच कापसाला पाच हजार पाचशे ते सात हजार चारशे पन्नास रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये भेटत आहे. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, आवक आहे तेराशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे पासष्ट रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो वर्धा, आवक आहे तीनशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार सातशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट, आवक आहे सहा हजार पाचशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे पासष्ट रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.